मम्मी आज काय कोणीच स्वयंपाकाला दिसत नाही कराय, स्वयंपाक कराय तुझ्या बरं तर.
आज वय आज सगळ्यांना मी घरातनं बाहेर काढलं.
आणि तू काय भाजी करते आज?
तुझ्या आवडीचं काय आहे बटाट.
बटाटा टाटा रशीचा
बटाटा हा चाललंय बटाट.
तिकडं खूप इकडं
आता भाकरी करात म्हणलं, भाजी शिजाय टाकायची आणि बाहेर वाऱ्याशी बसायचं. मग थोडं वारं लागलं की परत मग घरात यायचं, अं, भाकरी टाकायची.
ठसका लागला.
अरे ती मशाल टाकला होता ना कालवणा.
ठसका आला हो. आणि छानपैकी बटाटा म्हणलं आणि भात बटाट आणि बाजरी ज्वारीची भाकरी झालं. एवढंच करायचंय आज काय नाही.
एवढं म्हणजे आणि काय करता ते?
हा
आणि भात करायचा आहे का?
भात थोडा करणार
भात बी करायचा.
आणि चपाती का भाकरी?
आहे. नाही भाकरी करायची. सकाळी चपात्या, आता पण चपात्या, दोन टाइम कुठं चपात्या करायच्या.
आता चकुल्या खाल्या की सकाळी,
मग आता भाकरी ज्वारीची करायची. ज्वारीची भाकरी खावावं चांगली असते.
आणि चकुल्या केलत्या बरं का, आणि पोरं हिरबळ भाकरीच खाल्ल्या नाही त्या, जीवलीच नाही, कसलीच जीवली नाही ती. त्या जीवली का नाही टचून पोरं आज मापच नाही.
सगळ्यांनाच आवडते, त्याच्यामुळे आमच्यात करतात असते सारखे.
हा आणि आता उद्या बी करावं म्हणलं संध्याकाळी.
उद्या आम्ही लापशी करणार नाही, लापशी मस्तपैकी लापशी करणार आहे.
गुलाबजामुन कर नाही तर
गुलाबजामुन नाही, लापशी करायची मस्त. लापशी आणली मी करायसाठी,
हम्म
ते बारकं तसलं.
झालं आता मस्तपैकी भाजी झाली. ब कढई भरली का नाही गच. कसं असतं खळा पाणी चुरून लागतं खाया पोरांना, नाही तर माणसात तुम्ही आता कढईच गच भरली. पण काय होतं आमच्यात थोडं जमत नाही, चुरून लागतं प्रत्येकाला. बारक्या पोरांना सुद्धा सवय लावली आम्ही चुरून खायची, नाही तर दोन बोटं उडवायची म्हणलं की काय हो खरं नाही पोटाची
चव लागत नाही. आणि काला चुरून खाल्ल्यावर पाच दहा मिनिटात कधी एक भाकरी खाल्लेली कळत नाही.
चव बी लागत चव
आणि असं टिकवून खायचं म्हणल्यावर ना तास झालं तरी एक भाकरी संपत नाही.
हा
ओके हा बरोबर आहे अण्णा तुझं.
काला चुरून खाल्ल्या दोन भाकरी दोन नाहीत दोन भाकरी सुद्धा खाऊ शकतो. असं टिकून खाल्लं म्हणल्यावर लगेच म्हणतात एक भाकरी खाल्ली बास मला.
आणि हम्म कुठं बसत्यात. आणि आमच्यात कसं थोडं कालवण केलं की ना, हं.
आणि काळा चुरून खाल्ली का चवच वेगळी लागते.
आणि बापू म्हणतात मग तो पाणीच नव्हतं वाटतं हांड्यात, त्याच्यामुळे लय थोडं कालवण केलं, त्यामुळे मग जास्त करायचं. हांड्यात पाणी नसन त्याच्यामुळे तर पाणी ओतलं नाही.
आणि मावशी ते आहेत तिकडं वाट्यावर बसल्या तर
काय मावशी तिकडे बसली काय जणू?
मावशी दिदुवहिनी गणू ज्ञानू आणू.
होय.
मावशी लसूण स्वयंपाक करायचा, भाऊजी नसते यायचं बहुतेक. म्हणजे यायचं असेल पण उशिरा यायचं असेल मग काहीतरी जेवण यायचं असेल.
हम्म उशिरा यायचं असते ना, दहा बारा वाजता.
हा
आता कसं ह्या महिन्यात जागरण, सोळावं, लग्न, वास्तुक शांती परत ना आणि कुणाचं देव देव लय असते तर.
आणि ती गेली आता आमंत्रण आता ती सोळाव्याला.
आज होता सोळावा इथं आमच्या इथं.
उद्या आहे जागरण, आता उद्या जागरण आता <clears throat> सारखी चालूच राहणार आहे.
ही महिना वाय ट्रेनिंगचाच असतो.
हम्म जा इकडं जा तिकडं.
सकाळी दुपारी तर आले बापू, तर जत्रेला गेल तर रात्री.
हम्म. आणि हाय आता गणू दिदी ती बाईच कसं असतं आता त्यांना म्हणतात तुम्ही काय जेवण करीना काय करीना. आता
आता करायचंय वाटा काय.
त्यांना नाही जेवायला आवडत.
आपलं साधं सोपंच आमच्यात असतं, कारण की हेच चांगलं लागतं.
होय, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, परवा दिवशी आणायचं मग मटण.
कवा पप्पा आले, पप्पा सांगू पप्पांना आणाय.
परवा दिवशी रविवार.
आता पप्पाचं वय दोन दिवस आहेत आता एवढं ही.
आज गुरुवार,
अरे गोतमला नाही सवड.
मग रविवारी आणायचं रविवारी.
हम्म.
आणू की मग पप्पा तर होतंय पप्पांचं पण.
हम्म, नाहीतर उद्या सकाळचं बापून आणायला लावलं, सकाळचं आणते की बापू.
त्याला बी बर बर उद्या सकाळचं सांगते त्यांना आणायला जाऊन दे म्हणेन पोरं आले या ना मटण.
बर, मम्मीचं इथलं तांदूळ धुवून झालं.
भात शिजाय घालते की बाळा.
इथं भातासाठी कुकर.
चांगलं होतं तांदळ तसं मी लय भारी नीट करतो.
बाय बाय सगळ्यांना,
हा
बाय बाय, गुड नाईट.
शुभरात्री.
काहीतरी लाईक करत जा, छान काहीतरी कमेंट टाकत जा.
सबस्क्राईब वाढा नाहीत, लय दिवस झालं बघतोय मी पण.
का बरं तशी का करते ती?
व्हिडिओ बघतात, लाईक करतात, कमेंट करतात आणि निघून जातात.
त्यांना वेळ नसणार. कसं असतं सगळी
सबस्क्राईबला फक्त एक बटन टॅप करायचं असतं.
कसं असतं सगळ्यांना कोणाला काम आहे, उन्हाळा दिवस माणसाला उकाडतंय,
आणि मग सबस्क्राईबचा आणि उन्हाळ्या दिवसचा काय संबंध, काय लिंक?
उकडायचा काय वयांना.
दम निघत नाही तर.
एक सेकंदासाठी, एक सेकंद नाही, मायक्रो सेकंद.
अरे करते की कसं असतं.
Bye bye.
हा, बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट.